सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. नमस्कार, माझे नाव निया सूर्यकांत गावडे. मी आता दुसरी शिकत आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, पण आपल्याला खरे स्वातंत्र्य मिळाले सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखालील मसुदा समितीने दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस अथक परिश्रम करून भारत देशाला संविधान प्रदान केले आणि भारत देश प्रजासत्ताक बनला. स्वतंत्र, समता, न्याय आणि बंधुता ही मूल्य घेऊन जगातील सर्वात मोठी लोकशाही अस्तित्वात आली. म्हणूनच आपण म्हणूनच आपण प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि आनंदाने साजरा करतो. आपल्या सर्वांची एकच जबाबदारी आहे की आपण आपल्या देशाच्या संविधानाचा रक्षण, सन्मान व रक्षण केले पाहिजे, तरच आपली लोकशाही अबाधित राहील. नको राजशाही, नको ठोकशाही, संविधानाने दिली आम्हा महान लोकशाही, संविधानाने दिली आम्हा महान लोकशाही. शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या आपणास शुभेच्छा देते आणि मी माझे भाषण संपवते. जय हिंद.